बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे माननीय श्री महादेवप्पांना होर्ती यांचा सहकार क्षेत्रातील पुरस्कार मिळाल्याबद्दल नागरी सत्कार उमदी येथे घेण्यात आला आणि या सत्कार प्रसंगी जत तालुक्याचे माजी आमदार माननीय विलासरावजी जगताप काय म्हणाले ते पाहूया.
चांगली संस्था चालवली, त्या संस्थेला उत्कृष्ट पारितोषिक ह्या महाराष्ट्र सहकारी परिषदेने दिलेले आहे, त्यांचा गौरव केलेला आहे त्यांनी. मगाशी काही वक्त्यांनी सांगितलं की संस्थेमध्ये कुठली केस करत नाही त्यांनी आणि अनेक योजना केलेल्या आहेत. सामोपचारानं वसुली करणं हा त्यांचा स्थायी भाव आहे. खरं म्हणजे अण्णाचा स्वभाव बघितला तर आक्रमक आहे, क्रांतिकारी स्वभाव आहे त्यांचा. कार्ल मार्क्स वगैरे ह्या विचारातला ह्या विचाराचे पाईक म्हणजे कल्लाप्पाण्णा होर्तीकर आहेत. आणि मार्क्स हा माणूस असा होता, तो क्रांतिकारी विचाराचा होता. क्रांती जी जाते ती बंदुकीच्या गोळीतून जाते असं म्हणणारे कल्लाप्पाण्णा होर्तीकर होते. त्याच्या उलट आज महादेवपणाचा स्वभाव असं वाटते, कारण जो थकीत कर्जदार आहे त्या कर्जदाराला सुद्धा सामंजस्यानं घेऊन समजूत काढून कुठलीही फौजदारी दाखल न करता, कुठलेही लिलाव न प्रकरण करता त्यांनी त्यांची वसुली चांगल्या पद्धतीने केले. एक चांगली आदर्श संस्था असं नावारूपाला आल्यामुळं चाळीस वर्षाच्या केलेल्या कार्याचं श्रेय म्हणून त्यांच्या संस्थेच्या चेअरमनला एक जीवन गौरव पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्यांना आपण सगळेजण अभिनंदन करतोय. अशी माणसं आज कमी आहेत लक्षात ठेवा समाजामध्ये. आज जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आलेल्या आहेत. जिल्हा परिषद पंचायत समिती तुमच्यात राखीव पडल्यामुळं बऱ्याच लोकांचं तोंडचं पाणी पळालेलं आहे. ज्यांनी गुडघ्याला बाशिंग बांधून तयार होते, नाणे मगाई यादी म्हणणारे ही सगळी माणसं गेले निघून इथं, आता लक्षात ठेवा. आता एक वेगळ्या पद्धतीचं एक आरक्षण पडलेलं आहे. ह्या आरक्षणामध्ये आपण सगळ्यांनी मिळून काम केलं पाहिजे. आज आपल्या जत तालुक्यामध्ये अविचाराचं वावटळ आलेलं लक्षात ठेवा. विचाराचा वावटळ असेल तर आपल्याला कोणाचं वांद करायचं गरज नाही, पण एक विचाराचं वावटळ नाही, एक अविचार पद्धतीनं इथं विचार मांडण्याचा पद्धत आहे. जाती जातीमध्ये द्वेष पसरण्याचं काम आहे, धर्माधर्मामध्ये द्वेष पसरण्याचं काम आहे. आणि हे काम इथल्या ह्याच्या नाही, फार वरच्या पातळीवरून चालू आहे. आपला समाज एकसंघ राहावा ही आंबेडकरांची कल्पना होती, शाहू महाराजांची, फुलेची, शिवाजी महाराजांची कल्पना.
सगळं बरोबर आहे.
ह्या सगळ्या कल्पनेला तडा देण्याचं काम आजची राजव्यवस्था करायला लागली.
अनेक योगेश योगाची ज्यावेळेला आम्ही राजकारणामध्ये आलो त्यावेळेला आमचे मार्गदर्शक यांचे वडील कल्लाप्पाण्णा होर्तीकर होते, हे तुम्ही लक्षात ठेवा.
ह्याच्याकडे आपण गांभीर्यानं बघण्याची गरज आहे. कुठेही चांगला एखादं चांगलं काम करावं असं काय तुमच्या समोर येते का?
त्यावेळेला आमचं आज तरुण वगैरे आम्ही सगळं प्रस्थापित त्यांच्या विरोधात आम्ही राजकारण करत होतो आणि मी नोकरी नुकतंच आल्यामुळं आम्हाला काय माहीत नव्हतं इथं.
परवा उमदीला आले गोपीचंद पडळकर उभारले, त्यांनी काय सांगितले, दोन हजार काय एकराची एम I D C करतो म्हणजे दोन एकराची कधी केलं का तुम्ही?
अण्णा इथं गावाच्या वाड्यात राहायचे.
आता जिल्हा परिषद पंचायत समिती आले तर प्रत्येक गावात जाते आमदार, काय पाहिजे दिलं, दहा लाख दिले तर दोन कोटी दिले, चार कोटी दिले, दोन कोटीचा फंड दहा दहा लाख प्रमाणे वीस ठिकाणी वाटायचा आणि त्याचे नारळ फोडत जायचं. हा त्यांचा फसवण्याचा धंदा लक्षात ठेवा. आम्ही काय कामं केली नाहीत का? जत तालुक्यामध्ये सगळी गावं रस्त्यानं जोडण्याचं काम मी केले माझ्या काळामध्ये, तुम्हाला पण माहित आहे. पण आम्ही कधी जाहिरात माझी केली नाही त्याला. जाईल तिथं त्यांच्या संघ माणसं असतात, दोन तीन गाड्या असतात त्यांच्या, एका गाडीमध्ये सोशल मीडिया फोटो काढायचं, फिल्म काढायचे आणि लगेच पेपरला द्यायचं. एक माणसं असतात, दुसऱ्या बाजूला दहा वीस माणसं असतात, त्यांनी भाषण करायचं किंवा त्यांनी यांनी बोलायचं आणि यांनी टाळ्या वाजवायच्या. म्हणजे बोलणारे त्यांनी, टाळ्या वाजवणारे त्यांनी आणि सोशल मीडियामध्ये माहिती पण देणारे त्यांनी. अशा पद्धतीचा भूलभैया तुमच्याकडे चालेल, त्याच्यापासून आपण सावध राहायला पाहिजे. आपल्याला जत तालुक्याची परंपरा आहे, एक चांगली परंपरा आहे आपल्याकडं, त्या परंपरेला कुठे धोका न देता कितीतरी वर्ष, आता किती आमदार झाले सांगा आतापर्यंत, फार विक्रम सावंतापर्यंत एक डझनभर आमदार झाले असतील, पण एवढं भंपक बोलणारा आमदार तुम्ही कधी बघितलं का? तुम्ही लक्षात ठेवा तुम्ही. आणि अशा पद्धतीनं लोकांची दिशाभूल करणं, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करणं आणि लोकांना चांगले विचार न सांगता वाईट विचार सांगणं, ह्या पद्धती आपण थांबवल्या पाहिजेत. त्याच्यासाठी आपल्याला महादेवांचा सत्कार आपण या ठिकाणी करतोय. आज देशामध्ये अस्थिरता आहे, महाराष्ट्रामध्ये अस्थिरता आहे, माणसं भीती दाखवून फोडायचं काम चालू आहे. मला सांगता चंद्रकांत दादा दुसरं कामच नाही, कुठल्याही गावात गेलं की चार माणसं आणायचे, फोडायचे आणि बीजेपीमध्ये घ्यायचे. माणसं आज जी बीजेपीमध्ये माणसं दिसते तिथं ही कोणाची माणसं आहे? तो आज आमच्या तालुक्याचा जर विचार केला, जी माणसं आम्ही घडवली तीच माणसं तुम्ही घेतलेली आहेत. नवीन काय माणसं तयार केली का तुम्ही? एकही माणूस त्या बीजेपीकडं नवीन असलेला मला माणूस दाखवू द्या. अगदी तुमच्या उमदी मतदारसंघात पण जर विचार केला, जी माणसं त्याच्या मागे लागलेली आहेत ती सगळी माणसं आमच्याच तालमी तयार झालीत, हे तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे तयार झालेली माणसं घ्यायची आणि राजकारण करायचं हा धंदा त्यांनी बंद केला पाहिजे. एक कार्यकर्ता तयार करायला आपल्याला अनेक दिवस जाते, तेवढे दिवस आम्ही घालवल्यानंतर ती माणसं तयार होते आणि आयतं तयार झालेलं अन्न खायला हे ताटावर बसायला बीजेपीचे लोक तयार आहेत, हे आपण समजून घेतलं पाहिजे. मग बीजेपीकडे विचार आहे का काय? काही विचार नाही सांगतो तुम्हाला. हिंदू विरुद्ध मुस्लिम, मुस्लिम विरुद्ध अमकं, धनगर विरुद्ध मराठा, मराठा विरुद्ध लिंगायत, नुसतं एक टक्कर लावायची आणि मतदाराचा एक गट तयार करून आपल्याला कसं चार मतं पडतील आणि ती थापांवर मतं कसं पडतील हाच विचार त्या ठिकाणी सध्या रुजू करण्याचा चालू आहे. आज येणाऱ्या झेडपी पंचायत समितीमध्ये आपण दोन पावलं मागं सरकूया आणि एका जिद्दीनं तर हा का तो का हे म्हणण्यापेक्षा सगळ्यांनी मिळून तुमचा जिल्हा परिषदचा मतदारसंघ ताकदीनं आपल्याला लढवायचा आहे.
होर्तीकर आहेत, महादेवपण आहेत, मी त्यांना पण विनंती करतो, असं राजकारणामध्ये नैराश्य होऊन चालत नाही. नम्या नाम बिडांगीला असं म्हणून चालत नसते. सातत्यानं जिद्दीनं लढण्याचा आपला स्वभाव लागतो, सांगतो तुम्हाला. नाही तर मग अन्याय लढायचं कोणी तर सगळ्यांनी जर मान टाकून घरात बसला कोणीतरी पुढं व्हायला पाहिजे ना. शिवाजी महाराज दुसऱ्याच्या घरात जन्माला पाहिजे ही वृत्ती न ठेवता आपण शिवाजी महाराज कसं व्हायचं याचा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. आणि येणारा जो प्रसंग आहे राजकारणाचा अतिशय वाईट प्रसंग आहे, अतिशय वाईट नीती त्या देशामध्ये चालू आहे. तिथं धर्माशिवाय दुसरं काय चालत आहे. धर्माच्या नावाखाली तुम्हाला वेडं करण्याचं काम हे सध्याचं सरकार करते, त्याचा आपण सगळ्यांनी विचार करावा. विस्तारानं बोलण्यासारख्या पुष्कळ गोष्टी आहेत. आपण एक कंटाळा मी एवढं सांगतो, तिथं धर्मावर राज्य चालत नसेल, लक्षात लक्षात ठेवा. शाहू फुले, आंबेडकर, शिवाजी महाराज, बसवेश्वर असतील, हे सगळे लोक, कबीर असतील किंवा गुरु नानक असतील, यांनी कधी जातीचं विष पेरलं नाही, लक्षात ठेवा. आणि आपली जी राज्य घटना आहे ती घटना कसं आहे, समतेच्या आधारावर घटना आहे. त्यांच्या डोक्यात काय मनुस्मृती आणायचं चालू आहे, तुम्हाला काय मनुस्मृती माहिती नाही, पण मी सांगतो तुम्हाला, मनुस्मृतीमध्ये वर्णव्यवस्था आहे, लक्षात ठेवा. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र असं चार वर्णव्यवस्था असल्याची मनुस्मृती आहे. आणि ती मनुस्मृती त्या बाबासाहेबच्या घटनेच्या ठिकाणी ती मनुस्मृती असण्याचं काम आणि ब्राह्मणाचं श्रेष्ठत्व निर्माण करण्याचं काम सध्याचं सरकार करते. त्याच्यापासून आपण सावध राहा. हा देश जवळजवळ एवढी वर्षे स्वातंत्र्य झालाय, कसे धर्माधर्मामध्ये भांडण लागले, सगळे आपण गुन्हा गोविंदा आणतोय आणि हीच पद्धत त्या पुढच्या काळामध्ये राहावी अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो.